मित्र हो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, आजचा व्हिडिओ बनणार आहे तो क्राईमवरचा, अर्थात गुन्हेगारीविषयक. मित्र हो, देशभरात गाजत असलेल्या राजा रघुवंशी हत्या प्रकरणाचा अखेर उलगडा झाला आहे. या हत्या प्रकरणात त्याची पत्नी सोनम रघुवंशी हिचा स्पष्ट सहभाग असल्याचं निष्पन्न झालं आहे. तर संपू याच संपूर्ण प्रकरणाची माहिती आजच्या व्हिडिओतून आपण घेणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. मित्र मित्र हो, ज्याची ज्याच्यासोबत जिच्यासोबत सात जन्माचे फेरे मारले जातात अग्नीच्या साक्षीनं, ब्राह्मणाच्या साक्षीनं, तीच पत्नी आपल्या नवऱ्याचा घात करते, ते सुद्धा हनिमूनला नेऊन. लग्नाच्या तेराव्या दिवशी आपल्या पतीचा ती काटा काढते. हे केवढं धक्कादायक आहे. पती पत्नीचा काढू दे किंवा पत्नी पतीचा काढू दे, हे विश्वासार्ह नातं आहे. एकमेकांवर विश्वास विश्वास ठेवून जपलं जाणारं हे नातं आहे. आणि लग्नाच्या तेराव्याच दिवशी या पत्नीनं, सोनम रघुवंशीनं तिच्या नवऱ्याचा विश्वास मोडला. या सोनम रघुवंशीनं तिचा पूर्वीचा प्रियकर, जिच्याशी ज्याच्याशी तिचे आत्तासुद्धा प्रेमसंबंध होते, लग्ना तिच्या लग्नानंतरसुद्धा प्रेमसंबंध होते, तो राजा कुशवाह याच्या मदती याच्या आणि त्याच्या मित्राच्या मदतीनं राजा रघुवंशीचा काटा काढला. या संपूर्ण प्रकरणाची माहिती आता सविस्तर घेऊया. या प्रकरणामध्ये सोनम अडकली कशी इथपास इथपर्यंतची आपण माहिती घेऊया. मित्र हो, इंदूर येथील राजा रघुवंशी याचा मृतदेह काही दिवस मित महत्त्वाचं म्हणजे इंदूर येथील राजा रघुवंशी आणि सोनम रघुवंशी हे जोडपं मेघालयमध्ये हनीमूनसाठी गेलं होतं. हनीमूनसाठी गेल्यानंतर त्यातील ही दोघंही हनीमून आटोपल्यानंतर बेपत्ता झाली होती. त्यापैकी राजा रघुवंशीचा मृतदेह काही दिवसांनी एका धबधब्यास जवळ असलेल्या खोल दरीमध्ये सडलेल्या अवस्थेत आढळून आला. त्याच्यामध्ये असलेलं त्याच्या हातामध्ये असलेलं वॉच म्हणजे घड्याळ आणि इतर काही गोष्टींवरून त्यांची त्या मृतदेहाची ओळख पटली आणि तो मृतदेह राजा रघुवंशीचा असल्याचं सिद्ध झाला. त्यानंतर त्याची पत्नी कुठे होती, त्याची पत्नीचा शोध सुरू झाला आणि ही पत्नी एका ठिकाणी धाब्यावर आढळून आली. तिला अटक करण्यात आली. आता तिच्यावर संशय बळवला कसा, हे सगळं आपण आता जाणून घेऊया.
तेवीस मे रोजी हे कपल म्हणजे सोनम आणि राजा हे जोडपं बेपत्ता झालं होतं. त्या दिवशी सोनमने मारेकऱ्यांना सुपारी देऊन राजाची हत्या केल्याचा आरोप आहे. ही घटना घडल्यानंतर सोनम शिलाँगहून गुवाहाटीला गाडीनं गेली आणि नंतर ट्रेननं इंदूरला परतली. आता इंदूर हे राजा आणि सोनम यांचं गाव. अठ्ठावीस मे रोजी सोनम इंदूरहून उत्तर प्रदेशात उत्तर प्रदेशातील गाझीपूरला रवाना झाली. आता गाझीपूर हे सोनमचा प्रियकर राज कुशवाह याचं गाव आहे. याच ठिकाणी तिला सोमवारी नऊ जून रोजी अटक करण्यात आली. राज कुशवाह याने सोनमच्या मदतीनं तिच्या पतीचा हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. मित्रो, सोनम ही राजाच्या हत्येनंतर इंदूरमध्ये परतली तेव्हा ती राज कुशवाहासोबत एका फ्लॅटमध्ये राहिली होती. इंदूरला आल्यानंतर राजने सोनमला घेऊन येण्यासाठी कॅब पाठवली होती. त्यानंतर ती देवास नाका परिसरातील एका फ्लॅटवर गेली, जिथे राज आणि ती चोवीस तास या फ्लॅटमध्ये एकत्र राहिली. राजा रघुवंशीच्या हत्येनंतर या सोनम आणि राज कुशवाहा याच्यासोबत जे तिघं मारेकरी होते ते तिघे तिघे मारेकरी हे सुद्धा इंदूरला आले होते. आरोपी सोहराहून गुवाहाटीला टॅक्सीने गेले आणि नंतर इंदूरला ट्रेनने पोच पोहोचले अशी माहिती पोलीस तपासात पुढे आली आहे. मित्र हो, सोनम रघुवंशीनं राजाचा खून का केला हे मात्र तपासात अजूनही पुढे आलेलं नाही. त्याची अनेक कारणं दिली जातात की जुन्या प्रियकरासोबत प्रेमसंबंध होते वगैरे वगैरे. तर जुन्या प्रियकरासोबत प्रेमसंबंध होते तर तिनं त्याच्याशीच लग्न का नाही केलं हा प्रश्न अनुत्तरित आहे अजूनसुद्धा. आणि मग राजकुश राजासोबत तिनं लग्नाचं नाटक का केलं हा सुद्धा प्रश्न अनुत्तरित आहे. हे दोन प्रश्न अजून तरी पोलीस तपासात अनुत्तरित आहेत. मित्र हो, राज कुशवाहा जो आहे तो राज कुशवाह सोनम रघुवंशी यांच्या वडिलांच्या कंपनीमध्ये कामगार आहे अशी माहिती आहे. म्हणजे मित्रांनो बघा, राजा रघुवंशी हा तिचा तिच्या लेवलचा जोडीदार होता आणि आता तिनं त्याची हत्या केली आणि ती तर नोकरासोबत सो नोकरासोबत प्रेमसंबंध जे अगोदर होते ते प्रेमसंबंध आता कंटिन्यू करण्याचा तिनं निर्णय घेतलेला आहे. म्हणजे सध्याचं जे जग कुठे चाललं आहे हे या गोष्टीवरून पुढं येतं.
या राजाचे आणि सोनमचे लग्नानंतरचे जर फोटो पाहिले तर दोघंही खूप आनंदी दिसतात. असं कुठेही वाटत नाही की त्या दोघांमध्ये असं काहीतरी बिनसलेलं आहे किंवा काय आहे. या उलट पहिल्या मुलाखतीमध्ये राजाची राजाच्या आईनं म्हणजे सोनमच्या सासूनं असं सांगितलं आहे की सोनम ही खूप चांगली मुलगी होती, त्यामुळे तिनं असं काही केलं असेल याच्यावर विश्वासच बसत नाही. तिनं जर खरंच माझ्या मुलाला संपवलं असेल तर तिला शिक फाशीची शिक्षा व्हायलाच हवी, पण ती उगाचच या प्रकरणात अडकली जाऊ नये असं माझं मत आहे. कारण सोनम ही लग्ना अगोदरपासून म्हणजे लग्न ठरल्यानंतर लग्न होईपर्यंतच्या काळापासून ती आमच्याकडे येत जात होती, आम्हा सगळ्यांशी व्यवस्थित वागत होती, पतीशी सुद्धा व्यवस्थित वागत होती. त्यामुळे तिचा या प्रकरणातला तिचा या प्रकरणात काही हात असावा असं आम्हाला वाटत नाही, पण असेल तर तिला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या याबरोबरच सोनमच्या भावाने सुद्धा आपली बहीण जर दोषी असेल तर तिला फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं नुकतंच विधान केलेलं आहे. मित्र हो, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आपल्या मुलीचं लग्न चांगल्या ठिकाणी व्हावं असं प्रत्येक आईबापाला वाटत असतं. पण आताच्या मुली मुली ज्या शिकल्या सवरलेल्या आहेत, स्मार्ट आहेत पूर्वीपेक्षा, ज्या स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ इच्छितात आणि घेतात, त्यांना स्वतःचा निर्णय घेण्याची तरी अक्कल आहे का, हे तुम्ही या प्रकरणातून जाणून घेऊ शकता. हे प्रकरण एकच नाही बरं, मी तुम्हाला अशी खूप उदाहरणं देईन, खूप उदाहरणं देईन. मी असं म्हणत नाही की तू नोकर होता, त्या नोकराशी लग्न केलं तर काही गुन्हा केला तिनं, पण एका चांगल्या नवऱ्याचं, एका चांगल्या माणसाचं आयुष्य तिनं फुकट घालवलं. आता तुम्ही म्हणाल तिनं नवऱ्याचं आयुष्य फुकट घालवलं असं तुम्ही बोलता, कितीतरी नवऱ्यांनी त्यांच्या पत्नीचे आयुष्य फुकट घालवलं, त्याचं काय? त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही वैष्णवी हगवणे प्रकरण पुण्याचं जे आहे त्याच्यावर किती व्हिडिओ बनवले ते याच चॅनलला तुम्ही पाहू शकता. आता विषय आपण बोलतोय तो सोनम रघुवंशी आणि राजा रघुवंशी यांच्यातील विषयाचा, त्यामुळे आपण आज याच विषयावर बोलणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे कितीही पुरुषांनी कितीही महिलांवर अन्याय केले असतील याचा अर्थ असा नाही ना की सोनमला राजाचा जीव घेण्याचा एक काय म्हणतात तो चान्स दे द्यायला हवा किंवा तिला काही असा हक्क उरतो राजाला संपवण्याचा. हा प्रश्न मागे उरतोच ना. मित्र हो, नात्यामध्ये नातं हे प्रत्येक नातं, आई वडील, हां आई आपले आई वडील असोत, आपला भाऊ बहीण असोत, आपली पत्नी असो किंवा कुठलंही नातं हे विश्वासावर उभं राहतं आणि विश्वासावरच ते पुढं जातं.
या पुढच्या काळामध्ये अशा प्र असे जर पत्नीकडून पतीचा खून अशा प्रकारे खून होत असेल किंवा पतीकडून पत्नीचा अशा प्रकारे खून होत असेल तर मित्रांनो, तुमच्या समोर आलेल्या ताटात ताटाची सुद्धा परीक्षा घ्यायला लागेल, वैद्यकीय तप पहिले तपासणी करायला लागेल डॉक्टरांकडे नेऊन की हे ताट ताटामध्ये विष तर नाही ना कालवलेलं. इतकी नाती हल्ली डेंजर स्वरूपात झालेली आहेत, हेच या प्रकरणावरून सिद्ध होतं. मित्रांनो, हा राज कुशवाहा जर पाहिलात तुम्ही तर तो कसा आहे हे सध्या तरी म्हणजे त्याची अजून बॅकग्राऊंड जी आहे ती फार पुढे आलेली नाही, पण एवढंच कळलं आहे की राज राज कुशवाहा जो होता तो सोनमच्या वडिलांच्या एका कंपनी वडिलांची कंपनी जी आहे ती तिच्यामध्ये तो एक कामगार होता. आणि ही सोनम जी आहे, आता यांचं प्रेम प्रकरण कसं जुळलं ते पाहू. सोनम ही जी आहे ती तिच्या वडिलांच्या कंपनीमध्ये अकाउंटिंग वगैरे क बघण्यासाठी आधीमध्ये जात होती. त्यावेळी या राजशी तिची ओळख झाली. आता त्यांच्याच कंपनीत तो कामगार होता, तर त्यांची ओळख झाली आणि ओळखीचं रूपात नंतर प्रेमात झालं, अशी माहिती पुढे आलेली आहे. मित्र हो, या राज कुशवाहा असेल किंवा सोनम रघुवंशी असेल, या प्रकर याबरोबरच आणखी तिघं आरोपी या प्रकरणामध्ये आहेत, ज्यांची नावं आनंद, आकाश राजपूत आणि विशाल उर्फ विक्की ठाकूर अशी आहेत. हे तिघंसुद्धा सुपारी किलर्स आहेत, म्हणजे सुपारी घेऊन ते एकेकाला मारण्याची कामं करतात. सोनम हिला उत्तर प्रदेशमधून बेड्या ठोकण्यात आला. राज कुशवाह आणि विशाल या दोघांना इंदूर येथून पकडलं गेलं आणि आकाश राजपूत हा मध्य प्रदेशात पोलिसांच्या हाती लागला. आनंद याला उत्तर प्रदेशातील ललितपूर येथून अटक करण्यात आली. या तिघाही सुपारी सुपारी किलर्सनी राजाचा खून आपणच केल्याचं कबूल केलं आहे. आता सोनम या प्रकरणात अटक झाली, अटक कशी झाली सोनमला ते पाहू. मित्र हो, सोनम ही एका ठिकाणी म्हणजे आता मगाशी म्हटलं गाझीपूरजवळ गेली होती. तिथे एका हॉटेलमध्ये ती गेली आणि ती खूप घाबरलेली होती, कारण तिला माहिती होतं की हे प्रकरण सगळीकडे टी व्हीवर वगैरे दाखवत होते हे प्रकरण, त्यामुळे ती खूप घाबरलेली होती. आणि घाबरलेल्या अवस्थेत ती एका त्या हॉटेलच्या मालकाकडे गेली. हॉटेल किंवा धाबा होता मला वाटतं, त्या मालकाकडे गेला आणि त्यांना घाबरलेल्या अवस्थेत ती रडत सांगू लागली की माझं अपहरण झालं आहे, मला माझ्या आता मी तिथून माझं अपहरण करण्यात आलं आणि मला इथे सोडण्यात आलं, तर मला माझ्या घरच्यांशी संपर्क साधायचा. मग त्या त्या मालकाच्या फोनवरनी तिनं भावाला की वडिलांना फोन केला तिच्या, आणि फोन केल्यानंतर त्यांचं काही बोलणं झालं असेल वगैरे वगैरे. पण जेव्हा ही सोनम आहे हे त्या हॉटेल मालकाला कळलं तेव्हा त्यानं पोलिसांना खबर दिली आणि ती परत कुठल्या तरी अडचणीत सापडली असे असेल अडचण सापडली असा प्रकरण कळल्यावर पोलीस त्या मालकानं पोलिसांना फोन केला आणि पोलीस त्यावेळी आले आणि पोलिसांचा ॲक्च्युली तिच्यावर संशय होताच, त्यामुळे ती तिला ताब्यात घेण्यात आलं. आता हे मालकाला कसं माहिती आहे सोनम वगैरे, तर संपूर्ण तोपर्यंत या मालकालासुद्धा माहिती होतं, म्हणजे हे प्रकरण किती गाजलेलं होतं बघा.
प्रकरण घडलं कुठे तर मेघालयमध्ये, आणि हे प्रकरण आता सोनम सापडली कुठे तर यू पीमध्ये. यू पीमध्ये ती सापडली तर तिथल्या एका मालकापर्यंतसुद्धा हे प्रकरण माहिती होतं. सोनम रघुवंशी कोण, राजा रघुवंशी कोण त्याला माहिती होतं. त्यामुळे त्यांना चाणाक्षपणानं पोलिसांच्या हाती तिला हवाली केलं आणि पोलिसांना अगोदर ताकास तूर लागू न देणारं सोनम तिला तिच्या प्रियकरासोबत समोर असा समोरासमोर उभं केल्यावर मात्र कबूल झाली. या प्रकरणात तिनं स्वतः राजाला मारलं नसलं तरी त्याला दरीत लोटण्यामध्ये आणि या प्रकरणात आरोपींना मदत करण्यामध्ये तिचा हात असल्याचं स्पष्ट झालं आहे. आता या प्रकरणात महत्त्वाचं म्हणजे इतर आरोपींना सजा होईलच, पण सोनमला नेमकी काय सजा होते? तिनं नवऱ्याचा, ज्या नवऱ्यानं तिच्यावर तिच्या खांद्यावर विश्वासानं मान टाकली होती त्याच नवऱ्याचा तिनं सुपारी किलर्सकडून अशा प्रकारे खून करून विश्वासार्हतेचा सुद्धा खून केला आहे. त्यामुळे तिला काय सजा होते या प्रकरणात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या नातेसंबंधामध्ये कोर्टानं कडक शिक्षा ठेवायला पाहिजे, कारण अशी नातेसंबंध हा प्रकारच यापुढे उरणार नाही अशी प्रकरणं जर घडत गेली तर. त्यामुळे जास्तीत जास्त शिक्षा या प्रकरणात इतर आरोपी आहेत त्यांना होईलच, पण सोनमला सुद्धा तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे. मित्रो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.